एक सकारात्मक बातमी. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुरवरे आळविते. संत तुकारामाचा अभंग आपणा सर्वांना परिचित आहे. पाटण तालुक्यातील दिवशी बुद्रुक येथील सार्वजनिक ठिकाणी दिव्यांगांनी केले वृक्षारोपण. वाढणारे प्रदूषण आणि त्याचा होणारा परिणाम रोखण्यासाठी प्रवीण मातने आणि विजय पाटील यांनी वृक्षारोपणाचा निर्णय घेतला. त्यांच्यासोबत बावीस दिव्यांगांनी एकत्र येऊन दिवशी बुद्रुक येथील बेलखडी या सार्वजनिक ठिकाणी वृक्षारोपण केले. आज दिव्यांग पुढे येऊन वृक्षारोपण करत आहेत, ही फार मोठी बाब आहे. आपणही प्रत्येकाने आपल्या शेतात, परसबागेत किंवा कुंडीमध्ये वृक्षारोपण करा. वृक्ष हेच मनुष्याचे खरे मित्र आहेत. वृक्ष वाचवण्यासाठी जंगलाचे रक्षण करणे महत्त्वाचं आहे. झाडे आपले नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण करतात आणि आपले जीवन सुरक्षित ठेवतात. वृक्षांचे मानवी जीवनात खूप महत्त्व आहे. तासभर ऑक्सिजन देणाऱ्या डॉक्टरला आपण देव मानतो आणि जीवनभर वृक्ष आपल्याला संपूर्ण ऑक्सिजन पुरवतात. आपण झाडे लावतो तेव्हा आजूबाजूला हिरवळ पसरेल, प्रदूषण कमी होईल, शुद्ध हवा मिळेल, असे आवाहन या ग्रुपतर्फे करण्यात आले. या वृक्ष लागवडीसाठी श्री विजय पाटील, श्री प्रवीण मातने, श्री सीमा धुमाळ, शशिकांत शिंदे, आबा शिंदे, प्रकाश शिंदे, वसंत सूर्यवंशी, आनंद शेवाळे, विकास पाटील, अनिल थोरात, निवास बुरुगडे, भारत शेवाळे, अरुण कुष्टे, संजय पावसकर, विश्वास मगरे, महेश कुंभार, बाबासाहेब जाधव, कृष्ण जाधव, प्रकाश जाधव, अधिक परीट, वैभव कुष्टे, सागर कुष्टे या सर्व दिव्यांगांनी वृक्षारोपण कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन वृक्षारोपण केले.